विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C नागपूर अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. हे प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय राज्यघटनेत सुधारणा करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर संसदेला भारतीय राज्यघटनेमध्ये सुधारणा करण्याचा अधिकार आहे. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेत सरकारचे किती स्तर आहेत? तर भारतीय राज्यघटनेमध्ये सरकारचे दोन स्तर आहेत. खूप I am P question आहेत. भारतातील मूलभूत हक्काचे रक्षक कोण आहेत? तर सर्वोच्च न्यायालय हे भारताचे मूलभूत हक्काचे रक्षक आहेत. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेचा कोणता कलम शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित आहे? तर भारतीय राज्यघटनेचा कलम हा एकवीस ए शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित आहे. नेक्स्ट, खालीलपैकी भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत. नेक्स्ट, संविधान दुरुस्ती विधेयकची संकल्पना भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात नमूद केली आहे? तर संविधान दुरुस्ती विधेयकची संकल्पना ही अकराव्या भागात नमूद केलेली आहे. नेक्स्ट, भारतीय संविधानातील कोणत्या दुरुस्तीने मतदानाचे वय एकवीस वरून अठरा वर्ष केले आहे? तर एकसष्टवी घटना दुरुस्तीने मतदानाचे वय एकवीस वरून अठरावर केलेले आहे. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेतील कल्याणकारी राज्य ही संकल्पना कोणत्या भागाशी संबंधित आहे? तर राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे या भागाशी संबंधित आहे. नेक्स्ट, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. आणि उपपंतप्रधान कोण होते? तर भारताचे पहिले उपपंतप्रधान हे सरदार वल्लभभाई पटेल हे आहे. खूप I am P question आहेत, नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यासाठी कोणती समिती जबाबदार होती? तर संविधान सभा ही जबाबदार होती. नेक्स्ट, भारतीय राज्यघटना पहिल्यांदा लागू झाली तेव्हा त्याच्यात किती अनुसूची होत्या? तर भारतीय राज्यघटना पहिल्यांदा लागू झाली होती तेव्हा त्यामध्ये आठ अनुसूची होत्या. नेक्स्ट, भारतीय संविधान दिन कधी साजरा केला जातो? तर सव्वीस नोव्हेंबरला भारतीय संविधान दिन साजरा केला जातो. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून ओळखले जाते. भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी स्वीकारली गेली? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय राज्यघटना या दिवशी स्वीकारली गेली आहे, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेची प्रस्तावना कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे दुरुस्ती करण्यात आली? तर शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीद्वारे दुरुस्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, भारतीय संविधानाने किती मूलभूत अधिकारांची हमी दिली आहे? तर भारतीय संविधानाने एकूण सहा मूलभूत अधिकारांची हमी दिलेली आहे. खूप I am P question आहे, नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट, मूलभूत हक्कांशी संबंधित असलेले राज्यघटनेचे कलम खालीलपैकी कोणते आहे? तर कलम बारा ते पस्तीस हे आहे. नेक्स्ट, हे प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत. भारताच्या घटनादुरुस्तीचे अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर भारताच्या घटनादुरुस्तीचे अधिकार हे कायदेमंडळाला आहे. नेक्स्ट, केंद्रीय मंत्रिमंडळ खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? तर केंद्रीय मंत्रिमंडळ हे लोकसभा याला जबाबदार असते. नेक्स्ट, राज्यसभेमध्ये एकूण किती सदस्य निवडून येतात? तर राज्यसभेमध्ये एकूण दोनशे पन्नास सदस्य निवडून येत असतात. नेक्स्ट, उपराष्ट्रपती हे कोणत्या सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. नेक्स्ट, भारत देशाचे सरसेनापती कोण असतात? तर राष्ट्रपती हे भारत देशाचे सरसेनापती असतात, राष्ट्रपती हे. नेक्स्ट, भारतीय लोकसभेचे एकूण किती सदस्य आहेत? तर भारतीय लोकसभेचे एकूण पाचशे पंचेचाळीस एवढे सदस्य आहेत. नेक्स्ट, राज्यपाल आणि मंत्रिमंडळ यांच्यामधील दुवा कोण असतो? तर राज्यपाल आणि मंत्रिमंडळ यांच्यामधील मुख्यमंत्री हे दुवा असतात. नेक्स्ट, खालीलपैकी कोण हे राज्याचे घटनात्मक प्रमुख असतात? तर राज्यपाल हे राज्याचे घटनात्मक प्रमुख असतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.